स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर येत असून यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. भोईर यांच्या राजीनाम्याचे कारण अद्यापही गुलदस्त्यात असलं तरी याला पक्षांतर्गत सुरू असलेल्या राजकारणाची किनार असल्याचं बोललं जातंय. खोपोलीचे माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांना पक्षप्रवेश करत असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी जिल्हाध्यक्ष पदासाठी दिलेला शब्द यामागचं प्रमुख कारण असल्याचं बोललं जातंय. शिवसेनेत दोन भाग झाले त्यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिला होता. त्यावेळी थोरवे यांच्यासोबत खंबीर साथ देण्यासाठी संतोष भोईर यांचे एकमेव नाव आघाडीवर होतं. संतोष भोईर हे महेंद्र थोरवे यांचे विश्वासू शिलेदार म्हणून त्यांच्या मागे भक्कमपणे उभे होते. यानंतर भोईर यांच्यावर थोरवे यांनी जिल्हा प्रमुखाची महत्त्वाची जबाबदारी सोपवली होती. या दरम्यान भोईर यांनी पक्ष संघटना वाढीसाठी आपले मोलाचे योगदान दिले. मात्र भोईर यांनी संघटना वाढवत असताना दुसऱ्या बाजूला त्यांच्यावर पक्षांतर्गत कार्यकर्त्यांची नाराजी देखील वाढली होती म्हणून समोर आलं होतं. ही नाराजी कधी शिवसैनिक कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली नसली तरी ती नाराजी प्रत्येक बैठकीच्या वेळी समोर आल्याची चर्चा होती. एका कार्यकर्त्याला मारहाण केल्याच्या घटनेनंतर या गोष्टीचा स्फोट झाला होता. त्यानंतर काही जण राजीनामा देण्याच्या तयारीत होते. या कार्यकर्त्यांनी नंतर कधी भोईर यांच्या बैठकीत हजेरी लावली नाही अशी चर्चा होती. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार महेंद्र थोरवे यांनी संतोष भोईर यांना सोबत घेऊन अनेक राजकीय पक्षांना धक्का देत आपल्या विजयासाठी पक्षबांधणी केली होती. निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार नितीन सावंत यांच्या शिवसेना ठाकरे गटाला खिंडार पाडत आमदार महेंद्र थोरवे यांनी महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश घडवून आणला होता. यामध्ये सुनील पाटील यांचे महत्त्वाचे नाव होते. मराठा समाजाचं नेतृत्व आणि शिवसेना ठाकरे गटातील महत्त्वाचे पदाधिकारी म्हणून त्यांची ओळख मतदारसंघात होती. सुनील पाटील यांनी आपल्या पक्षात येण्यासाठी त्यावेळी आमदार थोरवे यांनी त्यांना जिल्हाध्यक्ष पदाची ऑफर दिली असल्याचं बोललं जातं.
त्यामुळेच सुनील पाटील यांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख पदावर असलेले संतोष भोईर यांचा पदाचा राजीनामा मागून घेण्यात आला आहे का, अशी चर्चा देखील सुरू आहे. याबाबत संतोष भोईर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकलेला नाही. परंतु सध्या तरी त्यांच्या राजीनाम्याच्या बातमीनं राजकारणात मात्र खळबळ उडाली आहे.